Nashik Loksabha निवडणुका जाहीर झाल्यापासून चर्चेच्या केंद्रस्थानी असलेले ठिकाण. पंतप्रधान नरेंद्र मोदी, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांचे नाशिक दौरे झाले. काळाराम मंदिरात दर्शन आणि आरती पार पडली. येत्या काही दिवसात राहुल गांधी यांचाही नाशिक दौरा नक्की आहे. साहजिकच नाशिकचं धार्मिक महत्त्व, दक्षिण भारताला उत्तर भारताशी जोडणारा बिंदू, या सगळ्यामुळं नाशिक हॉट टॉपिक बनलाय आणि इथली जागा, इथली उमेदवारी या गोष्टींना देखील वलय प्राप्त झाले. सुरुवातीला पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकमधून महायुतीचे उमेदवार असतील अशी चर्चा झाली, पण मोदी वाराणसीमधून लढणार हे स्पष्ट झालं आणि त्या चर्चा मागं पडल्या. मंगळवारी शिंदे गटाचे खासदार shrikant shinde यांनी विद्यमान खासदार hemant godse यांना पुन्हा लोकसभेला पाठवायची तयारी करा असं जाहीरपणे सांगितलं आणि जागा वाटपात ही जागा शिंदे गटाकडे जाऊन गोडसेंचं तिकीट पक्का समजलं जाऊ लागलं. पण या सगळ्यात एक नावाची चर्चा नाशिकमधून कायम राहिली, ते म्हणजे शांतिगिरी महाराज यांच्या. आधी नरेंद्र मोदींची भेट, तेव्हापासून सुरू केलेली लोकसभेची तयारी, मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट आणि आता मिलिंद नार्वेकर यांच्यासोबत झालेल्या भेटीच्या सूत्रांच्या हवाल्यानं दिलेल्या बातम्या यामुळे महाविकास आघाडीकडून उमेदवारी पक्की झाल्याची चर्चा. यामुळे शांतिगिरी महाराज लोकसभेला उभे राहणार हे नक्की झालंय. पण त्यांचा आध्यात्मिक आणि राजकीय इतिहास काय? नाशिकमधून उभे राहिले तरी ते तीन मतदारसंघावर इम्पॅक्ट कसा पाडू शकतात, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात करूयात शांतिगिरी महाराजांच्या आध्यात्मिक इतिहासापासून. शांतिगिरी महाराजांचं मूळ गाव नाशिकमधलं लाखलगाव. असं सांगण्यात येतं की वयाच्या पंधराव्या सोळाव्या वर्षी त्यांची अचानक दृष्टी गेली, तेव्हा त्यांच्या आईवडिलांना त्र्यंबकेश्वरला जनार्दन स्वामींकडे मुलाला घेऊन जा असा सल्ला मिळाला. जनार्दन स्वामींनी या मुलाला खडे उचलायला सांगितले आणि खडे उचलताना दृष्टी परत आली. मुलगा बरा झाला या आनंदात आई वडील त्याला घेऊन गावी गेले. पण काही दिवसांनी पुन्हा या मुलाची दृष्टी गेली. पुन्हा आई वडिलांनी जनार्दन स्वामींकडे नेलं आणि खडे उचलताना या मुलाची दृष्टी परतली. तेव्हा जनार्दन स्वामींनी या मुलाला माझ्याजवळच राहू द्या असं त्याच्या आई वडिलांना सांगितलं आणि तेव्हापासूनच शांतिगिरी महाराज जनार्दन स्वामींजवळच राहू लागले. त्यांनी आजन्म ब्रह्मचारी राहण्याचं व्रत घेतलं, संन्यासी झाले. जनार्दन स्वामी मूळचे छत्रपती संभाजीनगरचे, पण त्यांनी संभाजीनगर, कोपरगाव, नाशिक अशा भागांमध्ये भरीव काम केलं. वेरूळच्या घृष्णेश्वर मंदिराजवळ मठ देखील उभारला. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये नाशिकमध्ये जनार्दन स्वामींचं निधन झालं. त्यानंतर शांतिगिरी महाराज हे त्यांचे उत्तराधिकारी बनले. मठातच राहून शिक्षण घेतलेल्या शांतिगिरी महाराजांनी जनार्दन स्वामींचा आध्यात्मिक वारसा चालवला. नऊ वर्ष मौन व्रत पाळलं. जनार्दन स्वामींची परंपरा पुढे नेत बाबाजी भक्त परिवार आणखी मोठा केला. आजच्या घडीला बाबाजी भक्त परिवाराचे पंचावन्न मठ आहेत, नऊ ठिकाणी गुरुकुल आहेत. वेरूळमधला जनार्दन स्वामी मठ जवळपास दोनशे एकर जागेत पसरलाय. संभाजीनगरमध्ये मुख्य मठ असला तरी नाशिकमध्ये देखील बाबाजी भक्त परिवारात साधारण दीड लाख कुटुंब असल्याचं सांगण्यात येतंय. नाशिकमध्ये मठ, कुंभमेळ्यातल्या साधूंसाठी भोजन व्यवस्था, वेगवेगळे याग, महाराष्ट्रभरातून गर्दी होणारे अनुष्ठान सोहळे, जनार्दन स्वामींचे पुण्यस्मरण सोहळे आणि गुरुकुलाच्या माध्यमातून होणारे शैक्षणिक उपक्रम यामुळे नाशिकमध्ये त्यांची लोकप्रियता आहे.
साहजिकच राजकीय नेते देखील शांतिगिरी महाराजांशी जवळीक ठेवून असतात. सध्या शांतिगिरी महाराजांची नाशिक लोकसभेसाठी चर्चा होत असली तरी त्यांची ही निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची पहिलीच वेळ नाहीये. याआधी देखील त्यांनी मतपेटीच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. शांतिगिरी महाराज पहिल्यांदा राजकारणात सक्रिय झाले दोन हजार नऊ साली, तेव्हा त्यांनी संभाजीनगर लोकसभेची निवडणूक लढवली होती. अपक्ष उमेदवार असून देखील त्यांनी तिसऱ्या क्रमांकाची एक लाख अठ्ठेचाळीस हजार मतं मिळवली होती. त्यावेळी निवडून आलेले शिवसेनेचे चंद्रकांत खैरे आणि दुसऱ्या क्रमांकावरचे काँग्रेसचे उत्तमसिंग पवार यांच्यात फक्त तेहतीस हजारांचा फरक होता. साहजिकच शांतिगिरी महाराजांच्या उमेदवारीमुळे खैरेंना निसटत्या विजयावर समाधान मानावं लागलं होतं. दोन हजार चौदा मध्ये शांतिगिरी महाराज राजकारणापासून लांब राहिले, पण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांवेळी त्यांनी भाजपकडून मोर्चेबांधणी करायला सुरुवात केली. पण युतीमध्ये छत्रपती संभाजीनगरची जागा शिवसेनेकडे गेली आणि शांतिगिरी महाराजांची संधी हुकली. पण शांतिगिरी महाराजांकडून हिंदू मतांचं विभाजन होऊ नये म्हणून आपण अपक्ष उभे राहणार नाही असं सांगण्यात आलं. मात्र त्यानंतर त्यांनी अपक्ष उभ्या राहिलेल्या हर्षवर्धन जाधव यांना पाठिंबा दिला आणि बाबाजी भक्त परिवार पुरस्कृत उमेदवार असा प्रचार झालेल्या जाधव यांना तब्बल दोन लाख त्र्याऐंशी हजार मतं मिळाली, ज्याचा फटका साडेचार हजार मतांनी हरलेल्या चंद्रकांत खैरेंना बसला. म्हणजेच दोन हजार नऊ मध्ये उभं राहून आणि दोन हजार एकोणीस मध्ये स्वतः उभं न राहता पाठिंबा देऊन शांतिगिरी महाराज गेम चेंजर ठरले होते. आता सध्याचं गणित आणि राजकीय ताकद पाहायची झाली तर त्यांची चर्चा आहे नाशिक लोकसभा मतदारसंघातून. यासाठी त्यांच्या भक्त परिवारानं तयारी देखील केली. नाशिकमध्ये मठ, आध्यात्मिक कार्यक्रम, गुरुकुल, आश्रम या माध्यमातून त्यांचं काम आहे. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी पर्जन्य याग आयोजित करत त्यांनी शेतकऱ्यांशी देखील मोट बांधली आहे. सोबतच नरेंद्र मोदी काळाराम मंदिरात आले होते तेव्हा त्यांची आणि शांतिगिरी महाराजांची भेट झाली आणि मोदींनी लोकसभेची तयारी करा असा संदेश महाराजांना दिला असं देखील त्यांच्या समर्थकांकडून सांगण्यात येत होतं. मोदींसोबतच शांतिगिरी महाराजांनी सरसंघचालक मोहन भागवत यांची देखील भेट घेतली. कुंभमेळ्याच्या दृष्टीनं महंतांना खासदार बनवावं अशी चर्चा झाल्याच्या बातम्या देखील आल्या, पण भाजपकडून तिकिटासाठी हालचाल झाली नाही. अशातच शांतिगिरी महाराज राज ठाकरेंची भेट घेणार अशी बातमी आली. ते मनसेकडून उभे राहणार असं देखील बोललं गेलं, पण शांतिगिरी महाराजांनी राज ठाकरेंना न भेटता मंत्री भागवत कराड यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली आणि त्यांना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळणार का अशी चर्चा झाली. पण श्रीकांत शिंदेंनी hemant godse यांची उमेदवारी जाहीर केली आणि दुसऱ्याच दिवशी शांतिगिरी महाराज महाविकास आघाडी ठाकरे गटाकडून उमेदवार असतील असं सांगितलं जाऊ लागलं. शांतिगिरी महाराजांची राजकीय ताकद समजून घेण्यासाठी शांतिगिरी महाराजांना तिकीट दिल्यानं ठाकरेंना काय फायदा होऊ शकतो हे पाहायला हवं. तर यातला पहिला मुद्दा म्हणजे शांतिगिरी महाराजांच्या उमेदवारीला न होणारा विरोध. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात जिंकून आलेल्या जागेच्या सूत्रामुळे नाशिकची जागा उद्धव ठाकरेंकडे जाऊ शकते, पण काँग्रेस आणि शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांना जोडून घेण्याचं आव्हान ठाकरेंसमोर उभं राहू शकते.
अशावेळी नाशिकमध्ये आरती मेळावे या माध्यमातून फिल्डिंग लावलेल्या ठाकरेंसाठी शांतिगिरी महाराज हा तगडा पर्याय ठरतोय. धार्मिक जागेवर महंतांनाच उमेदवारी दिल्यानं ठाकरे प्लस मध्ये जाऊ शकतात, कारण शांतिगिरी महाराजांना अंतर्गत विरोध होण्याची शक्यता कमी आहे. बाबाजी भक्त परिवाराच्या माध्यमातून त्यांची स्वतंत्र सिस्टीम उभी आहे. ते मराठा समाजातून येत असल्यानं जातीचा अंडरकरंट देखील पाठीशी उभा राहू शकतो आणि आध्यात्मिक वातावरणामुळे नाशिकमधला मतदार कनेक्ट करणंही सोपं जाईल. दुसरा मुद्दा म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये होऊ शकणारी मदत. शांतिगिरी महाराज स्वतः नाशिकमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असले तरी त्यांचा मुख्य मठ आणि प्रभाव आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत संभाजीनगर लोकसभेत त्यांची ताकद किती महत्त्वाची ठरते हे आपण पाहिले. पण सध्याच्या समीकरणांच्या हिशोबाने पाहिलं तर या जागेसाठी शिंदे गट आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी इथून भाजपचा उमेदवार लोकसभेला पाठवा असं विधान केलं होतं. दुसऱ्या बाजूला सध्याचे खासदार इम्तियाज जलील देखील उमेदवार असतील हे नक्की आहे. अशा ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्या नावाची देखील चर्चा सुरू आहे. साहजिकच निवडणूक तिरंगी होणार हे निश्चित आहे. अशावेळी शांतिगिरी महाराजांनी ठाकरे गटाला पाठिंबा दिला तर जवळपास लाखभर मतांची बेरीज होऊ शकते, जी अर्थातच निर्णायक असेल. विशेषतः ठाकरेंकडे नसलेलं वैजापूर आणि गंगापूर विधानसभेत शांतिगिरी महाराज ताकद राखून आहेत. त्यामुळे त्यांना नाशिकमध्ये उमेदवारी देऊन संभाजीनगरची प्रतिष्ठेची जागा सेव्ह करण्याचा डाव ठाकरे खेळू शकतायत. तिसरा मुद्दा म्हणजे शांतिगिरी महाराजांनी केलेली तयारी. मागच्या काही महिन्यांपासूनच शांतिगिरी महाराजांच्या बाबाजी भक्त परिवाराच्या माध्यमातून लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा या घोषणेअंतर्गत प्रचार बैठका सुरू आहेत. नाशिक लोकसभेच्या बहुतांश भागात या बैठका पार पडल्यात. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देण्यासाठी वेगवेगळ्या मतदारसंघात प्रचारकांच्या बैठका घेतल्या होत्या, ज्याला हजारोंची गर्दी जमली होती. बाबाजी सांगतील त्या उमेदवाराला भक्त परिवाराचं एक गठ्ठा मतदान जातं असं नाशिकमधले स्थानिक पत्रकार सांगतात. सध्या देखील या बैठकांमधून त्यांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. नाशिकमध्ये मेट्रो, सेज आणि I T प्रकल्प अशा मुद्द्यांवरून त्यांनी युवकांना देखील साथ घातली. साहजिकच त्यांची हीच तयारी ठाकरेंच्या पथ्यावर पडणारी आहे. चौथा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे आजूबाजूच्या मतदारसंघावर असणारा प्रभाव. नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरच नाही तर दिंडोरी मतदारसंघात देखील शांतिगिरी महाराजांचा भक्त परिवार मोठ्या प्रमाणावर आहे. सध्या मतदारसंघातून भाजप केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांना उमेदवारी देईल अशी चर्चा सुरू आहे. पण पवारांना मतदारसंघातूनच विरोध असल्याची चर्चा आहे. दुसऱ्या बाजूला माजी खासदार आणि भाजप नेते हरिश्चंद्र चव्हाण शरद पवार गटात जाणार अशी देखील चर्चा आहे. त्यामुळे शांतिगिरी महाराज महाविकास आघाडीला पाठिंबा देणार असतील तर चव्हाणांच्या मागे अधिकचं बळ उभं राहू शकतं. हेच नाशिकला लागून असलेला धुळे मतदारसंघ सोबत जळगाव, रावेर, जालना, नगर आणि शिर्डी लोकसभा इथं देखील बाबाजी भक्त परिवार मोठ्या संख्येने, ज्याची महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणावर मदत मिळू शकते.
साहजिकच उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या जागांवर शांतिगिरी महाराज तगडं आव्हान उभं करण्यासाठी महाविकास आघाडीला फायद्याचे ठरू शकतायत. त्यामुळे आता ठाकरे गट त्यांच्या उमेदवारीबद्दल नेमका काय निर्णय घेणार? शांतिगिरी महाराज अपक्ष कार्ड खेळणार की भाजप त्यांच्या उमेदवारीचं गणित जुळवून आणत वेगळा डाव खेळणार? यावर एकट्या नाशिकचं नाही तर नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि दिंडोरी या तीन मतदारसंघांचं गणित अवलंबून असेल. तुम्हाला काय वाटतं, शांतिगिरी महाराज पुन्हा एकदा गेम चेंजर ठरतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.